मी तुमका जसं की बोलले आंबो आतमधून खूप गोड असतो, तसंच आंबो आतमधून कलर नाही पण कसलो भारी आहे बघा, एकदम मस्त असं पिकलो. आणि नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओत तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि माझ्यासोबत आज एक खूप चांगली अशी गोष्ट घडली आहे जी की मी तुमका सांगतले. माका या वर्षीचो सगळ्यात पहिलो पिको आंबो भेटलो. हे बघा कसलो कलर भारी इलो आहे का मस्त. आणि ह्यो माका आज सकाळी सकाळीच भेटलो. वास इतको मस्त येता ना, कधी खाते असं झालं. हेंका आमच्याकडे झाडी आंबे बोलतात, पण हे आंबे काय आम्ही असे कापून वगैरे खात नाही, डायरेक्ट खातो साल काढून किंवा सालासकट पण खातात. पण ह्यो सगळ्यात पहिलो भेटलो, त्यामुळे मी आई आणि पप्पांका देऊचो, त्यामुळे कापून खातले. अजून का आमच्या इकडे आंबे पिकक चालू होऊक नाहीत, फक्त ह्यो एक माका तो सगळ्यात पहिलो लागलो म्हणून पिकलो असत काय माहीत. आणि मस्त असं वास इतको भारी येते ना, कधी खाते असं झालं माका. हे बघा एकदम भारी कलर आणि मी तुमका आता कापून दाखवते पूर्ण. पाठीमागून हिरवं होतं, त्या साईडने पण असंच कलर असतो माका माहीत आहे. पटपट कापून घेऊया चला. माका वाटतं ज्यांचो आंबो त्यांच्यानी पण अजून खाऊक नसतो, मी सकाळीच गेलेले त्यामुळे माका भेटलो. कारण वर काय आंबे दिसत नव्हते, एकदम छोटे छोटे दिसत होते. डायरेक्ट संध्याकाळी भेटते तुमका मी. आणि आज मी माडाखिंडीक जाऊन येले, माका भरपूर अशी पेरू भेटली आहेत आणि आता मी ती आईक देतले. आणि आईकडे आता चवळी कुटता, मी चवळी फोडता, तिचं काम चालू आहे आईचा. असं तुमका दाखवते चला.
काय आला?
आईचो दर जरा सांगते तुमका चवळीचो. चवळी कशी किलो? पायली कशी?
400 रुपये पायली.
400 रुपये चवळीची पायली.
दाराची नेतात.
आणि चवळी अशी असता, कोणा कोणाक वालीचे गर म्हणजे चवळी वाटतं. ही बघा ही चवळी आहे पांढरी. आणि दोन आई किती चवळीचे प्रकार असतात?
काळे जाती, काळ्या मुखाची आणि पांढऱ्या मुखाची.
काळ्या मुखाची एक, पांढऱ्या मुखाची एक. म्हणजे दाखवते ह्याच्या ह्यो गर हा तो पांढऱ्या मुखाचो हा आणि ह्या ह्या असता दिसता तर काळा असता. कुळीत कशी गाई?
कोळी 350, 300 असे.
350 आणि 300 रुपये. आईकडे जरा हाय लेवलचं रेट हा.
दोन दाराचे, दोन जातीचे आहेत मग.
अडीच आणि 3.5 महिन्याचे कुळीत आहेत. कोणा होय असले तर सांगा. आई नीट करता, आतमध्ये काय असलं तर काढून टाकता, किडलेले चवळी वगैरे. आणि हा आईनं हातान कुटल्या ना दांडक्यान, वारा सुटला. हे घे दोन पेरू खातू का?
ते तळीचे झाडले नाही असतले.
हो मी आणले काढून माडाखिंडीचे.
ह्या देत हात खेळजा.
हे किती मोठे पेरू हवं दोन. हा आणि किती आहेत माहिती आहे? हे घे पिको पेरू.
सर्दी जाता गो बाय, माका नको देखो.
खरं ना खावचंच नाही.
होय, घसो दुखतलो संताला.
<laughs> एक बाजू काढून सुद्धा ठेवले आणि सर्दी जाता.
कपाल दुखता. धर थंय थेयले काडून.
किती पेरू,
पोरगे ह्या इल्यान तर खातीत पोरा.
किती पेरू आणले ते बघ माडाखिंडीतून.
हे चवळे असत, कोणाक होय तर कमेंट करा आणि घेऊन जावा.
तर पहिलेच मळले देव.
<laughs> इतके झाले पहिले, भारी.
धर. होय, हे काय लय झाले वरचा 10 पड चवळी जाय.
उकल
यंदा नाही.
जा.
5.
आई जसं की माका बोलली काजीच जा, आणि मी आता काजी दिली. आणि आता माका गकला काढूची हा. गकला काढूक मी कोयतो आणि आणले, पण धागो आणूक विसरले बांधूक, पण आता वेल काढून बांधूया. आणि काजू खूप पिकले, त्याच्यामुळे गकलाच काढूची लागतली आज. पटपट गकला काढून घेते आणि तुमका दाखवते गकला कशी बांधतात ती. चला, सगळ्यात पहिलं तर आपण मानगो घेऊया तोडून. मानगो म्हणजे बांबू. कोयतो घेऊन इले येते ना मी, तर हलकोसो बांबू तोडून घेऊया एक. हे बांबू आमचे आहेत सगळे. छोटंसं बांबू. कळतच नाही मग बांबू कसं काढतात तो. लहान होया माका हातात म्हणजे पकडूक बरं पडतं, लहान नाही तर जड येतं तो. सुको काढू नको, ओलो होयो. मी तात्पुरती गकला काढते, आई बरी काढीत नंतर. तात्पुरती अशी काढून घेते. काटो इलो मानग्याक तर मान काटो इल्लीच काढून घेते. खूप घट्ट बांधूची लागतली गकला, नाही तर डेळ्यात आणि घातली ना का तुटता.
बस झाले, खूप घट्ट झाला. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे गकला बांधून झाली या घट्ट माझी, वेलीनच बांधलंय. आणि यात आता म्हणजे काजूत घालायची आणि ओढायची. आपण काढून घेऊया. तुमका काजू दाखवते पडलेले असत ते, आणि काढल्यानंतरचे काजू दाखवते. हे बघा, हे सगळे ऑलरेडी पडलेले आहेत वाऱ्यान काजी. आता मी काढतले. सगळे लाल लाल बोंड दिसत ते पडलेले काजू आहेत. आता मी काढूया, आपण काढून घेऊया पटपट. किती काजी पडले आहेत बघा वाऱ्यान. आपण आता काढून घेऊया पटपट. गकला कशी वाटली कमेंट करून सांगा. माका जमणार नाही, आई नवीन बनय, मी तात्पुरती बनवले, तात्पुरती वापरूया. हे बघा काजू पिकले आहेत, काढून घेऊया पटपट. आणि वारा सुटता सध्या, त्यामुळे पटकन काजी पडतात खाली. ते हातीक भेटले ते काजू काढूचे नाहीत आपल्याक. हे बघा बरेच असे काजू हाताक गावणारे आहेत. हाताक गावणारे काजू काढून टाकूया पटपट. थोडासा टच झाला की लगेच बोंडू खाली पडतं. हे बघा किती काजू पडलेले आहेत. माका खूप काळोख पडत असं वाटतं निवडूक. पटपट निवडूचे लागतले आणि मोटूचे पण लागतले, कारण दोन काजूचे काजू आहेत. हे बादलीतच भरूया डायरेक्ट, डबल काम लागतला. माझी बादली रवली वरच्या साईडीक आणि मी खालच्या काजूचे काजू काढू गेले. मोहूर सगळं डोळ्यात आणि काय केसात पडतं, केसात लागलो बघा. या काजूचे पण खूप काजू पडलेत खाली, निवडूचे आहेत. बादली घेऊन जाऊया. जाऊया पटपट निवडूया. वर लागलेत पण मी गकला लहान केलंय, आई नंतर करीत मोठी गकला. पडाक जाता, पटपट निवडून घेऊया. आधी काढूया आणि बादलीत टाकूया वरचे वरचे काजू एकत्र करून मग मोटूया. तुमचे पण काजू असे हाताक गावतात काय कमेंट करून सांगा. बोंडू खावचा मन जाता.
काढून घेते पटपट. बघा किती खाली आहेत ते बघा. पटपट काढून घेते मी. तुम्ही बघू शकता हे बघा, असे एकदम हातात काजू भेटतात माझ्या आणि पिकलेत. वास पण मस्त येतात बोंडवांक. पण संध्याकाळ झाली त्यामुळे बोंडू खाऊचे ना आता. संध्याकाळचे बोंडू खाऊचे नसतात खरा म्हणजे. काढून घेऊया पटपट, अवतार झालो तोपर्यंत. आणि निवडूक वेळ जातो, निवडून घेऊया आधी. हे बघा एकदम खाली खाली लागले आहेत बोंडू, हाताक भेटतात पूर्ण. पडले पडले, बादलीत भरूया पटपट काढूया आणि निवडूक वेळ जातो कारण खूप निवडूचे आहेत. किती किलो काजी भेटतात बघूया माका एका टाइमला. एवढे काय आमची बाग नाही हा, बाग म्हणजे कलमा लावलं होती अजून लहानच. ते दोनच मोठे काजू होते का किती किलो काजी भेटते ते बघूया चला. हे बघा सगळे एवढे काजू भेटलेत. हे बघा सगळे काजू मोठून झाले आहेत आणि एवढे भेटले, अर्धी बादली भेटले, 2-2.5 किलो किंवा 3 किलोपेक्षा जास्त. आता आपण जाऊया. माका एक लाकूड दिसलं, आता घेऊन जाऊचा जाताना. आणि एक लावूक गावतला. टिपता काय बघूया. कोरम झाला, टिपतला पटकन.
हे एकाच काजीचे काजी आहेत. आता हे दुसऱ्या काजीचे काजू निवडूक माका काळोख जातलो, सूर्य खाली गेलो, त्याच्यामुळे आता उद्या येऊया हे काजू निवडूक. उद्या सकाळी नाही तर संध्याकाळी येऊ हवे. किती आहेत बघा पडले आहेत ते. खूप लेट जाते त्यापेक्षा मस्तपैकी गाडीवर जाते लाकडं घेऊन आणि काजी घेऊन जाते. काळोख झालो त्यामुळे थांबत नाही ना, कारण काळोख झालो की घराकडची कामं राहतली बाकीची. घेऊया आणि जाऊया पटपट.